मित्रांनो, मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे एकत्र येणार का, अशी चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात रंगली आहे. दोन्ही नेत्यांनी एकत्र येण्याच्या चर्चेला पुन्हा तोंड फुटले आहे. खुद्द दोन्ही ठाकरे बंधूंनी यासाठी एक एक पाऊल पुढे टाकले आहे. दोघेही एकत्र येणे महाराष्ट्रासाठी चांगली बाब असल्याची प्रतिक्रिया विरोधकांनी व्यक्त केली आहे. मात्र दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे याबाबत नाखुश असल्याचे स्पष्ट पाहायला मिळत आहे. त्यांना ठाकरे बंधूंच्या युतीसंदर्भात प्रश्न विचारला असता ते चांगलेच भडकल्याचे दिसले. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आल्याने एकनाथ शिंदे यांची डोकेदुखी वाढणार का, असा प्रश्न निर्माण होतोय. याच एकूण परिस्थितीवर नजर टाकूया. शिवसेना ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे यांचे एकत्र येणे एकनाथ शिंदे यांच्यासाठी चिंतेचे ठरू शकते. कारण इंडिया एक्सप्रेस ने वृत्त दिले की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चार दिवसांपूर्वी राज ठाकरे यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतली आणि त्यानंतर लगेचच राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे त्यांच्याबरोबर हातमिळवणी करण्याचे संकेत दिले. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना धक्का बसला असेल. उद्धव आणि राज ठाकरे यांनी यापूर्वीही एकत्र येण्याचे प्रयत्न केले आहेत. मात्र यंदा ते एकत्र येण्याची शक्यता अधिक असल्याचे सांगितले जात आहे. कारण दोघांनीही एकत्र येण्याविषयी सकारात्मक प्र प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांची शिवसेना शिंदे यांच्या सेनेपेक्षा खूपच मागे पडली. त्यानंतर आता उद्धव ठाकरे आता येणाऱ्या काळात आपल्या पक्षाची ताकद वाढवण्याच्या प्रयत्नात आहेत. राज ठाकरे यांनी अभिनेते व सिनेदिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्या यूट्यूब चॅनलला एक मुलाखत दिली. या मुलाखतीत राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर एकत्र येण्याबाबत सकारात्मक वक्तव्य केले. ते मुलाखतीत म्हणाले, आमच्यातले वाद भांडण अत्यंत किरकोळ आणि लहान आहेत. आमचं एकत्र येणं कठीण नाही. महाराष्ट्र या सर्वांपेक्षा मोठा आहे. त्याच्यामुळे एकत्र येणं, एकत्र राहणं यात फार काही गोष्ट नाही, कठीण गोष्ट नाही असं मला वाटत नाही. तर त्याच दिवशी उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील एका पक्षाच्या कार्यक्रमात बोलताना म्हटले तरी देखील एकत्र येण्यास इच्छुक आहेत. ते म्हणाले, महाराष्ट्राचे हित सर्वोपरी आहे आणि आमच्यातील मतभेद किरकोळ आहेत. शिंदे यांना त्यांच्या मूळ गावी सातारा जिल्ह्यातील दरे येथे माध्यमांनी ठाकरे बंधूंच्या युतीबद्दल विचारले तेव्हा एकनाथ शिंदे भडकले आणि कामाबद्दल बोलूया म्हणत हा प्रश्न त्यांनी टाळला, असे वृत्त Eknath Shinde शिवसेनेचे नाव न निवडणूक चिन्ह मिळाल्यानंतर विधानसभा निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकाच्या सर्वात मोठ्या पक्षाने पक्षाचे नेते म्हणून उदयास आले आले आहेत आणि बहुमत असलेल्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून पुन्हा सत्तेत आले आहेत. गेल्या आठवड्यात राज ठाकरे यांच्या घरी त्यांची भेट झाली. या भेटीत त्यांच्यात मराठी माणूस आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर देखील चर्चा झाली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.